श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या गणेशोत्सव मंडळामध्ये आज आमचं अहोभाग्य आहे. आज गणरायाचं दर्शन आम्ही घेतलं आहे आणि या दर्शनाच्या माध्यमातून जे आम्हाला बुद्धीची देवता गणराया बुद्धी देईल, आमच्या या महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला समृद्ध सुदृढ ठेवेल, महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, आमच्या महिला बहिणी, युवा यांना प्रचंड मजबूती देईल अशी प्रार्थना आम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या अत्यंत सार्वजनिक पहिला जो गणपती होता, सार्वजनिक गणपती, आणि त्याची प्रतिष्ठापना या ठिकाणी झाली आहे. तर या ठिकाणी पुनीत बालनजी आणि सर्वच जे आपले विश्वस्त मंडळ आहे यांना मी आभार मानतो आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व 14 कोटी जनतेचं जीवन मंगलमय राहो, या महाराष्ट्रात कुठली अमंगल घटना घडू नये, आपण सर्व मिळून या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता परमेश्वराला प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो.
दादा, पुनीत बालन यांच्यावरती ते महाविकास आघाडीकडनं टीका सुरू आहे की पुण्यात बालन उत्सव चालू आहे म्हणून, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जर अशी टीका पुनीत बालांबद्दल कोणी करत असेल तर हे दुर्दैवी आहे, कारण पुनीतने कधी राजकारणाचा विषय डोक्यात ठेवून समाज प्रबोधन केलं नाही, गणेश उत्सवाची स्थापना केली नाही, या ठिकाणी हा सांस्कृतिक धार्मिक उत्सव केला नाही, तर पुनीतनी या पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेला, माझ्यासारख्या आणि आपल्यासारख्या सर्वांना गणरायाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये मंगलमय यावं याकरता हा उत्सव आहे. या उत्सवाला कुणी राजकीयदृष्ट्या बघू नये आणि याचं राजकारण करू नये, कारण पुनीत त्याच्या मनात कधीच, पुनीत बालनच्या मनात कधीच राजकारण नाही आहे. ते समाजाकरता, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता रात्री बेरात्री अपरात्री एक धार्मिक भावनेचा कार्यकर्ता म्हणून, एक सांस्कृतिक कार्याचा एक चांगला कार्यकर्ता म्हणून पुणे शहराची प्रतिष्ठा कायम ठेवण्याकरता काम करताय. मी पुनीतला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी राजकीय टीकेला बाजूला सारून समाजाकरता अजून मोठं काम करावं अशी त्यांना विनंती आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे.
संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.